तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहेत अ, ढोबळी मिरचीच्या एका प्लॉटमध्ये जो Indapur तालुक्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, आपण या प्लॉटला स्टार्टिंगपासून सुरुवातीपासून या प्लॉटचं आपण कन्सल्टिंग करतोय, पूर्णपणे मार्गदर्शन करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला पहिला मी प्लॉट दाखवू इच्छितो. तर हा प्लॉट स्टार्टिंगला झाडं जळत होती आणि बोकडल्यावाणी होत होती. तर रिकव्हरी कशा पद्धतीने झाली ती मी तुम्हाला दाखवतोय. रिकव्हरी बघून घेऊ शकता तुम्ही सध्या. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण सुरुवातीला वबुले ॲग्रोचे औषधं वापरलेत. वबुले ॲग्रो तसेच इतर कंपन्यांचेही नामांकित कंपन्यांचे औषधं आपण वापरलेले आहेत आणि रिझल्ट चांगल्या पद्धतीने आलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला मी आधी पूर्ण प्लॉट दाखवतो कशा पद्धतीने आहे, सेटिंग कशा पद्धतीने, झाडांची वाढ थोडी जास्त आहे, वाढ आपण थांबवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचा प्लॉट आहे सध्या. मित्रांनो, आपण झाडांना फुटवा कशा पद्धतीने काढलेला आहे बघू शकताय तुम्ही. पूर्ण बुडापासून बुडापासून आपण फुटवा काढलेला आहे. मित्रांनो, इथे वबोले ॲग्रोचा आपण सिक्सर वापरलेला आहे आणि झाडांचं जिथं बोकडले जाते मर रोग आणि इतर रोगांसाठी आपण वबोले ॲग्रोचं शिल्ड वापरलेलं आहे. तर हे बघू शकताय कशा पद्धतीनं अशा प्रकारे फुटवा मित्रांनो निघण्यासाठी आपण सिक्सर एकदम बेस्ट आहे. तसंच सध्या याला ड्रिचिंग चालू आहेत अजून. आता आपण ड्रिचिंग पूर्णपणे स्टॉप करणार आहोत आणि फक्त याला स्प्रे आणि खालून नत्राने पूर्णपणे सेटिंग ठेवणार आहोत. तर हे बघू शकताय फुटवा मित्रांनो, फुटवा बघून घ्या तुम्ही, बुडापासून कशा पद्धतीनं आपण फुटवा काढलेला आहे. आणि हे बघू शकताय कसे झाडं एकदम टॉपमध्ये आहेत. माल सेटिंग होतोय मित्रांनो, दहा दिवसांमध्ये माल निघेल याची शक्यता चांगली आहे पूर्ण. आज तीस तारीख आहे मित्रांनो, दहा तारखेपर्यंत याचा माल थोडा शंभर टक्के होणार आहे. मित्रांनो, या प्लॉटला आत्ता फक्त पंचवीस दिवस झालेले आहेत आणि याची सेटिंग तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहे. पंचवीस दिवसांमध्ये अशी सेटिंग करणं म्हणजे खूपच भारी आहे आणि झाडांची क्वालिटी पण चांगली आहे. ही क्वालिटी आहे इंडस अकरा. तर मित्रांनो बघू शकताय.